आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी विरोधी पक्षनेते पदाची. ठाकरे गट विरोधी पक्षनेता पदावर दावा करणार आहे. दोन दिवसात vidhansabha अध्यक्षांना ठाकरे गट पत्र देणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. congress आणि राष्ट्रवादीची या दाव्यासाठी संमती असल्याची माहिती आहे. ठाकरे गटाचं संख्याबळ जास्त असल्यामुळे हा निर्णय घेतला जातोय. या संदर्भात आणखीन माहिती जाणून घेण्यासाठी जाऊयात माझे सहकारी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडे. देवेंद्र, खरं तर आजच हा दावा दाखल होईल, सादर होईल विरोधी पक्षनेते पदाचा शिवसेना राष्ट्रवादी शिवसेना ठाकरे गटाकडून अशी शक्यता होती, मात्र अजूनही एक दोन दिवस लागतील हा दावा दाखल करण्यासाठी, सादर करण्यासाठी. काय नेमकी कारण आहेत?
नक्कीच कविता, जसं तुम्ही सांगितलं की आज हा दावा दाखल केला जाईल अशा पद्धतीची शक्यता होती, कारण तशा पद्धतीच्या बैठका ज्या आहेत त्या गेल्या काही दिवसापासून मातोश्रीवरती देखील पार पडत होत्या. शिवसेना ठाकरे गटातील आमदारांच्या बैठका देखील पार पडल्या होत्या आणि आजपासून विधानसभेचं सत्र सुरू झाल्यानंतर आज दावा दाखल केला जाईल अशा पद्धतीची शक्यता व्यक्त केली जाते. मात्र आज विधानसभेच्या पहिल्या सत्राच्या पहिल्या दिवशी mahavikas aghadi ची महत्त्वाची बैठक जी आहे ती अंबादास दानवे यांच्या कार्यालयामध्ये पार पडली. यासाठी महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षातील प्रमुख नेते मंडळी उपस्थित होते. या बैठकीमध्ये विधानसभेच्या विरोधी पक्ष नेते बाबा पदाबाबत चर्चा झालेली आहे आणि जी माहिती आपल्याला सूत्रांकडून मिळते त्यानुसार आणखी दोन दिवस जे आहे ते या सगळ्यासाठी घेतले जाणार आहेत शिवसेना ठाकरे गटाकडून. त्यानंतर vidhansabha अध्यक्षांकडे विधानसभेच्या विरोधी पक्ष नेते पदाबाबत दावा केला जाणार आहे. शिवाय जी आपल्याला आणखी माहिती मिळते त्यानुसार आज रात्री उशिरा देखील तिन्ही पक्षाचे जे प्रमुख नेते मंडळी आहेत ती देखील या सगळ्या विषयासंदर्भात बातचीत करणार आहेत अशा पद्धतीची देखील माहिती मिळते. शिवसेना ठाकरे गटाकडे विधानसभेचे विरोधी पक्षनेतेपद राहील, त्याला राष्ट्रवादी sharad pawar गट असेल किंवा congress असेल त्यांनी देखील सहमती दिलेली आहे. त्यामुळे दोन दिवसामध्ये आणखी दोन दिवसामध्ये या सगळ्या संदर्भातील घडामोडी घडताना आपल्याला पाहायला मिळतील. कविता.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.